शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी, हे सर्वांच्या घरोघरी पोहोचवा, दादाजी भुसे. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये विकास कामांचे भूमिपूजन. शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी. संपूर्ण महाराष्ट्रात हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. सर्वसामान्यांच्या घराघरापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याचे काम सर्व शिवसैनिकांना करायचे असल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक चौदा मधील संत कबीरनगर, मातंगवाडा, वाल्मिकीनगर येथील ड्रेनेज व रस्ते काँक्रिटीकरण कामासाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या निधीतून दोन कोटी निधी मंजूर करून या कामाचे उद्घाटन शनिवारी संत कबीरनगर येथे करण्यात आले. या कामाचा पाठपुरावा कार्यक्रमाचे आयोजक दिगंबर विठ्ठल नाडे व संगीता नाडे यांनी केला. दिगंबर नाडे हे अत्यंत मोठ्या आजारातून सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या आशीर्वादाने बरे होऊन आज शिवसैनिक म्हणून मोठे काम करत आहे. गोरगरिबांची विकास कामे होणे हे महत्त्वाचे आहे. सरकारच्या योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळवण्यासाठी आपल्याला काम करायचे आहे. लहान बाळांपासून तर महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यापर्यंत वैद्यकीय योजना, सर्व योजना पोहोचवण्यासाठी सर्वांनी काम केले पाहिजे. पुन्हा या ठिकाणी आम्ही सर्वजण आपणा सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहे, त्यामुळे तुम्ही दिगंबर नाडे यांच्या पाठीशी उभे राहा असे भुसे यांनी सांगितले. यावेळी दिगंबर नाडे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की मी फक्त एक सामान्य शिवसैनिक आहे. माझ्यासारख्या शिवसैनिकाला शिवसेनेचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एवढा मोठा विकास निधी दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. दादाजी भुसे साहेब यांच्यासह येथे आलेले सर्वच पदाधिकारी हे नेहमी माझ्या पाठीशी उभे राहतात. येथे आलेल्या सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती यांनी माझ्या पाठीशी उभे राहावे हेच सांगतो. यावेळी अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, विलास शिंदे, दिगंबर मोगरे, महंत कल्की महाराज, रामसिंग बावरी, माजी नगरसेविका समीना मेमन, संदीप डहाणके, मुस्लिम धर्मगुरू इत्तेशाम बाबा सय्यद, मयूर तेजाळे, रोशन शिंदे, अजय तसांबट आदीसह प्रभागातील महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढ्या मोठ्या वर्षाने, चोवीस वर्षानंतर आज माझे मार्गदर्शक आणि माझे प्रेरणास्थान आणि आमचं ऊर्जास्थान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या नाशिकला लाभलेले आमचे शिक्षण मंत्री, आमचे मार्गदर्शक, जिल्हा जिल्हा प्रमुख, आमचे मार्गदर्शक अजय दादाजी बोरस्ते, विलास अण्णाजी शिंदे व आमचे महानगर प्रमुख बंटी भाऊजी तिदमे मामा असतील, आमचे शिवाजीदादा भोर असतील, आमचे मयूर तेजाळे असतील आणि आमच्या प्रभागातील संदीपभाऊ ढांके आणि माझ्या सहकारी माजी नगरसेविका समीनाताई मेमन असतील आणि या प्रभागातील सर्व नागरिक व कार्यकर्ते. खरं तर साहेब तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या प्रभागामध्ये ड्रेनेजची खूप मोठी अशी समस्या आहे आणि तुम्हाला भेटलो आणि त्या मार्गाने मी तुम्हाला त्या समस्या सांगितल्या की साहेब पंचवीस चोवीस पंचवीस वर्षापासून या ठिकाणी ड्रेनेज पाईपलाईन टाकलेली नाही, तरी आपण याच्यावर लक्ष देऊन आपण ते तत्काळ काम करून देण्यात यावे. खरं तर सगळ्या प्रभागातल्या लोकांनी या बसलेल्या सगळ्या लोकांचं जोरात स्वागत करायचं आहे की मी नगरसेवक नसताना एक सामाजिक म्हणजे खरं तर या शिवसैनिक काय असतो या नेते मंडळींनी दाखवून दिलेलं आहे. या शिवसेनेमध्ये कोणी नेता चालत नाही, नगरसेवक चालत नाही, आमदार चालत नाही. जर शिवसैनिक जर एकही शिवसैनिक जर या पदाधिकाऱ्यांसमोर जर पोहोचला तर ते काम शिवसेनेकडनं शंभर टक्के होतं, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि खरं तर मी सर्वांचे आभार मानतो की या ठिकाणी दादाजी भुसे साहेब आणि अजय दादा आणि सर्व पदाधिकाऱ्यांना.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे, शिवसेनेचे सरकार बंटू भाऊ तिदमे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे.
आपल्या नाशिकच्या प्रभाग क्रमांक चौदा आपल्या या परिसरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रस्त्याचं काम याच्या भूमिपूजन कामाचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, नेते मंडळी, या वार्डातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि खास करून ज्यांच्या पाठपुराव्यामुळे माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ कोण आहे? एकनाथजी शिंदे साहेब.
त्यांच्या आशीर्वादामुळे आज आपल्या प्रभागामध्ये हे विकास कामं संपन्न होत आहे. ते माननीय नाडेजी, सबीनाताई मेमन, संदीप डहांके, मला वाटतं की यांच्यासाठी आणि एकनाथजी शिंदे साहेबांसाठी आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षांच्या पासून प्रलंबित असलेली ही विकास कामं दिगंबर नाडेजी आणि या सर्व पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला आणि आज प्रत्यक्ष कृतीमधून त्या विकास कामांचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. माझी आपल्या या कामाला शुभेच्छा देत असताना दिगंबर नाडेजी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आव्हान असणार आहे, कारण ज्या गोरगरिबांच्या वस्तीमध्ये ही विकास कामं तुम्ही करायला घेतली, हे विकास कामं तर महत्वाची आहेतच, परंतु ज्या पद्धतीने आता एक ताई आपल्याला सांगत होती की त्यांचा एक दिव्यांग लहान बाळ आहे, तर सरकारच्या अशा वेगवेगळ्या योजना असतात, त्या योजनांचा लाभ सुद्धा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. आणि म्हणून या विकास कामाच्या संदर्भामध्ये तर तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. मला माहिती आहे पाठीमागच्या काळामध्ये काही वैद्यकीय अडचणींना सामोरं जात याच जनता जनार्दनाच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी. या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या अनेक चांगल्या योजना असतात, परंतु तळागाळाच्या त्या लाभार्थ्यापर्यंत ते पोहोचवणं यासाठी कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम आणि उपक्रम त्या ठिकाणी राबवला जाणार आहे आणि प्रभाग क्रमांक चौदा मध्ये सुद्धा हा उपक्रम राबवण्याच्यासाठी शिवसेना तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील.
आणि अगदी लहान बाळांच्या पासून तर वृद्धांच्या पर्यंत ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ त्या पात्र लाभार्थ्याला मिळवून देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आज खूप कार्यक्रमाच्या दरबारामध्ये आम्ही आशीर्वाद मागण्याच्यासाठी पण लवकरच त्या ठिकाणी येणार आहोत आणि मला विश्वास आहे मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी छोट्यातल्या छोट्या समाजाच्या पासून तर अनेक चांगले निर्णय माहिती आहे, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून महायुतीला, धनुष्यबाणाला येणाऱ्या काळामध्ये तुमचे आशीर्वाद असतील हा विश्वास व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.